Bigg Boss Marathi season पाचचा प्रोमो आल्यापासून बऱ्याच चर्चांचं सत्र जे आहे ते सोशल मीडियावरती रंगलेलं आहे आणि सोशल मीडियावरती आता सध्या ही चर्चा जोरदार सुरू आहे की नक्की यावर्षी कोणते कंटेस्टंट बिग बॉसच्या घरात येणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्हाला एक आव्हान आहे, प्लीज मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा, कारण तुम्ही जेवढ्या लाईक कराल तेवढा जास्तीत जास्त जे आहे ते आम्हाला एंगेजमेंट मिळेल आणि थोडासा फायदा होईल. चॅनल ग्रो करण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे आणि तुम्ही लाईक केल्यानंतर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि जास्तीत जास्त बिग बॉसच्या फॅनना बिग बॉसच्या अपडेटसुद्धा मिळतील. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सध्या चर्चा करणार आहे की नक्की यावर्षी बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये कोण कोण येणार आहे आणि बिग बॉसच्या मेकर्सने अशा कोणत्या सदस्यांना अप्रोच केलं आहे. तर मित्रांनो, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बिग बॉसचे मेकर्स हे सध्या वेगवेगळ्या कंटेस्टंटना अप्रोच करत आहेत आणि अप्रोच केलेल्यापैकी दोन कंटेस्टंटची नावं जे आहेत ते आम्हाला समजलेले आहेत. तर सगळ्यात पहिलं जे बिग बॉसच्या मेकर्सने अप्रोच केलेलं नाव आहे ते म्हणजे मानसी नाईक. आता मानसी नाईक कोण याचा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मानसी नाईक एक उत्तम अभिनेत्री आहे, डान्सर आहे आणि मराठी चित्रपटसृष्टीत तिचं चांगलं नाव आहे. अशा मानसी नाईकला बिग बॉसच्या मेकर्सकडून अप्रोच करण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसरं जे नाव आहे ते दुसरं नाव आहे नेहा खान. नेहा खानला सुद्धा बिग बॉसच्या मेकर्सनी अप्रोच केलेला आहे. आता नेहा खान कोण, तर नेहा खान सुद्धा मराठी चित्रपटसृष्टीतले एक चांगलं नाव आहे. देव माणूस या सिरियलमध्ये सुद्धा ती होती आणि बऱ्याच मराठी चित्रपटामध्ये तिने कामसुद्धा केलेलं आहे. तर सध्या ही बातमी आहे की मानसी नाईक आणि नेहा खानला बिग बॉसच्या मेकर्सनी अप्रोच केलेलं आहे. आता अप्रोच केलं म्हणजे लगेच ते आपल्याला घरात पाहायला मिळतील असं आहे का, तर असं अजिबातसुद्धा नाही आहे. अप्रोच केल्यानंतर समोरच्या जो कलाकार आहे त्याने सुद्धा बिग बॉसच्या मेकर्सला हो म्हणणं गरजेचं आहे. बिग बॉसचे काय रूल्स आहेत त्या रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये सुद्धा त्या कलाकारांनी बसणं आवश्यक आहे. अप्रोच करणं आणि घरामध्ये येणं या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. नाहीतर तुम्ही लगेच सुरुवात चाल की भाई तू या दोन लोकांची नावं सांगितली आणि ती दोन लोकं आलीच नाहीत. पण सध्या तरी हीच बातमी आहे की या दोन कलाकारांना अप्रोच केलेला आहे आणि जर का सर्व गोष्टी पॉझिटिव्ह वेने पुढे गेल्या तर हे दोन कलाकार बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये आपल्याला दिसू शकतात. तर सध्या तर हीच न्यूज आहे की या दोन कंटेस्टंटना बिग बॉसच्या मेकर्सकडून अप्रोच करण्यात आलेला आहे. अजून काही नवीन नावं समजली तर तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये सांगेन. आता इथेच थांबूया, परत एकदा बोलेन, जर का व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर तसंच भारत माता की जय.